सोडा अकरा सोडा. अ एक नंबर तासातले, ओ बॅरिगेटच्या आतले गाववाले या माग.
बैलगाडी मालकानं खुशखबर आहे. मौजे अंगापूर, तालुका जिल्हा सातारा, दिनांक आहे बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला भव्य दिवसा आदतचा मैदानाचं आयोजन आहे. एक लाख एकाहत्तर हजार एकशे अकरा, दोन लाख एक्कावन्न हजार एकशे अकरा, तीन लाख एकतीस हजार एकशे अकरा, चार लाख एकवीस हजार एकशे अकरा, पाच लाख अकरा हजार एकशे अकरा, सहा लाख सात हजार एकशे अकरा आणि सात लाख पाच हजार एकशे अकरा. मौजे अंगापूर वंदन, दिनांक आहे बारा डिसेंबर.
सुटला.
सुटला. गाडी क्रमांक अकरा सुटला. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक अकराचा निकाल, अकराचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव हडपसर या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला मोहित सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि सचिन सेठ घरत यांचा या ठिकाणी नवम हिंद.